करायचा स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने एक सुंदर असा बोध, एक सुंदर असं श्रवण आपल्याला प्राप्त झालेलं आहे. या श्रवणाच्या माध्यमातून उत्तमाचं सामर्थ्यसुद्धा समर्थांनी प्राप्त करून दिलेलं आहे. बघा प्रत्यक्षपणे भाग कसा दिलेला आहे, श्रवण नक्कीच करूया. प्रत्यक्षात आपण जर पाहायला गेलो, आपल्या आयुष्यामध्ये, आपल्या जीवनामध्ये ज्याप्रमाणे आपण परमार्थ करत असतो त्याचप्रमाणे आपल्याला प्रपंचसुद्धा उत्तमाचा करायचा आहे. आधी प्रपंच करावा नेटका, मग घ्यावे परमार्थ विवेका. कारण संसाराची झोळी बघा प्रत्यक्षपणे किती फाटलेली असू द्या, प्रपंच करत असताना संसार उत्तमाचा कसा होईल? बघा, संसाराची झोळी कितीही फाटकी असली तरीसुद्धा जोपर्यंत सुईला धाग्याची साथ असते तोपर्यंत झोळीचं अस्तित्व शाबूत असतं. कारण का भाग दिलेला आहे आपण बघा प्रत्यक्षपणे सुई आणि धाग्याचा का भाग दिलेला आहे? कारण सुईला जर धागा लावला नाही तर आपल्याला जी फाटलेली झोळी आहे ती आपल्याला शिवता येईल का? नाहीच. मग त्याचप्रमाणे आपल्याला सुद्धा आयुष्य उत्तमतेने जगायचं आहे. मग प्रपंचाला, संसाराला कशाची जोड हवी? तर नक्कीच ना परमार्थाची जोड हवी. प्रपंच आणि परमार्थ जर उत्तमाचा असेल तर आयुष्यामध्ये, संसारामध्ये, प्रपंचामध्ये काहीच कमी पडणार नाही. कारण प्रत्यक्षामध्ये आपण उन्हामध्ये जात असतो. उन्हामध्ये ज्याप्रमाणे आपल्या पायामध्ये चप्पल जर नसेल तर चटके सोसावे लागतात, बरोबर की नाही? आणि बिना चपलेच्या बघा, बिना चप्पल असा जर आपण प्रवास केला तर आपले पाय लाल झाल्याशिवाय राहणार नाही. कारण का? कारण आयुष्यामध्ये सुद्धा आपल्याला चटके सोसावेच लागतात.
परंतु संसार उत्तमाचा कसा करायचा, का भाग दिलेला आहे? पती आणि पत्नींचं नातं ज्याप्रमाणे आपण आपल्या घरामध्ये पाहत असतो, आपल्या शेजारी पाजारी पाहत असतो, अनेक ठिकाणी भांडण होत असतं, वादविवाद होत असतात. मग आपण विचार करतो की माझ्या आयुष्यात सुद्धा हेच चालू आहे, मग थांबवायचं कुठे, थांबेल कुठे? कारण प्रत्यक्षात जर पाहायला गेलो, तराजू असतो बघा, एका ठिकाणी वजन माप असतं, दुसऱ्या ठिकाणी वस्तू असतात. जर समान जर असेल तर प्रत्यक्षात प्रपंच उत्तमाचा होईल. एका ठिकाणी जर बघा प्रत्यक्षपणे बॅलन्स जात असेल तर दुसऱ्यांनी, बरोबर की नाही? म्हणजे प्रत्यक्षात संसार उत्तमाचा जर करायचा असेल तर सायकलची दोन चाकं उत्तमाची असली पाहिजे, तरच सायकल उत्तमाची चालेल, तरच संसार उत्तमाचा चालेल. का भाग दिलेला आहे? कारण कलियुग आहे. कृतयुगामध्ये 100% पुण्याई होती. हळूहळू काळ बदलत गेला, वेळ बदलत गेली. त्रेतायुगामध्ये बघा 75% पुण्य आणि 25% पाप. द्वापारामध्ये 50% पुण्य आणि 50% पाप. आणि आता प्रत्यक्षात आपण या पृथ्वी तलावर जन्म घेतलेला आहे. या कलियुगामध्ये 25% फक्त पुण्य आहे आणि 75% पाप आहे. आपल्या जीवनामध्ये, आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला जी शिकवण प्राप्त झालेली आहे, आपल्याला जे जे संस्कार प्राप्त झालेले आहेत, त्याच संस्कारावर, त्याच शिकवणीवर आपला देह असला पाहिजे. बघा कसा भाग दिलेला आहे. आपण एखाद्याच्या जीवनात कायम राहायचं असेल तर त्याचं मन कधीही दुखावणार नाही या अपेक्षेने आपण राहिलं पाहिजे. कारण आपल्या हातामध्ये मोबाईल असतं बघा, मोबाईलमध्ये काही अशा फाईल्स असतात त्यामुळे आपला मोबाईल भरला जातो आणि मग ते डिलीट केल्याशिवाय बघा प्रत्यक्षपणे आपल्याला राहता येत नाही. मग आपल्या आयुष्यातून प्रत्यक्षपणे आपले मित्रपरिवारसुद्धा असतात आणि आपले शत्रू परिवारसुद्धा असतात. मग कोणाला बाजूला ठेवायचं आहे? आपला देह प्रत्यक्षपणे कसा बघा, ज्याप्रमाणे संगत प्राप्त झालेली आहे त्या संगतीमध्ये आपला देह अडकता कामा नये. म्हणजेच काय, जीवनात उत्तमाचं जगायचं आहे, आयुष्यात उत्तमाचं नाव कमवायचं आहे. लोक आपल्याला विसरलीत, परंतु आपण कोणालाही विसरलो नाही. आपण त्यांची दररोज आठवण काढतो. जवळून जाणारी एखादी व्यक्ती आपल्याला कधीही हाक मारत नाही, मग आपल्याला राग येतो की आपल्या आयुष्यातच असं का होत आहे? कारण संसार उत्तमाचा टिकवायचा आहे. कारण निसर्गाचा सुद्धा नियम आहे, त्या नियमानुसार आपल्याला चाललं पाहिजे. कष्टामुळे, आपल्या मेहनतीमुळे आपल्याला जेवढं काही प्राप्त होत आहे, आपल्या नशिबात जेवढं काही लिहून ठेवलेलं आहे तेवढंच आपल्याला मिळणार आहे. त्या मिळणाऱ्या पैशावर, त्या मिळणाऱ्या बघा प्रत्येक वेळेला पगारावर, मिळणाऱ्या संपत्तीवर आपल्याला समाधान राहता आलं पाहिजे. आपण दुसऱ्यांशी जर तुलना करत बसू तर आपल्या संसारामध्ये भांडणं होणारच. पतीने पत्नीचं बघा प्रत्यक्षपणे समजून घेतलं पाहिजे आणि पत्नीने पतीचं महत्त्व समजून घेतलं पाहिजे. आयुष्य जगायचं आहे, संसार उत्तमाचा करायचा आहे. आपल्या पतीची दुसऱ्यांबरोबर जर आपण बरोबरी करत असू आणि बघा प्रत्यक्षपणे पतीने पत्नीची दुसऱ्यांबरोबर जर आपण बरोबरी तुलना करत असू तर शेवटी आयुष्य उघड्यावर पडल्याशिवाय राहणार नाही. का नियम आहे, नियम जर आपण मोडले तर यम बसलेलाच आहे. म्हणून समर्थ म्हणाले, काळाची बावडी पडेल बा जेव्हा तेव्हा सोडविना माय बाप. कारण समर्थ म्हणाले, संसार म्हणजे सवेची स्वार, नाही मरणास उधार, मापी लागले शरीर घडी न घडी. कारण पुनरपी संसारा येणे नाही. ज्याप्रमाणे आपल्याला आयुष्यामध्ये कोणाचं विस्मरण होता कामा नये. आपल्याला आईवडिलांची साथ प्राप्त झालेली आहे, आई वडिलांनी दिलेली शिकवण बघा, प्रत्यक्षपणे संस्कार, याच संस्कारावर, याच शिकवणीमध्ये आपला देह असला पाहिजे. सकाळी उठल्याबरोबरच बघा प्रत्यक्षपणे मुलगा आणि सून नमस्कार करता यायला पाहिजे. कारण मातृदेव भव, पितृदेव भव, आचार्य देव आणि अतिथी देव भव, चार स्तंभ आहेत. परंतु समर्थ म्हणाले आता अशी परिस्थिती पाहायला मिळत नाही, कारण या कलियुगामध्ये सर्वजण संसार म्हणजे काय याचं महत्त्वच जाणून घेत नाही आहेत. पूर्वीच्या काळामध्ये बघा प्रत्यक्षपणे कुटुंब दिसायचं, परंतु आता कुटुंब दिसतच नाही आहे. एकत्र कुटुंब पद्धती पहिली दिसायची, परंतु आता सर्व नाहीसं होऊन राहिलेलं आहे. कारण या आयुष्यामध्ये, या जीवनामध्ये आपल्याला कर्तव्य, कर्ज आणि उपकार कोणाचं घ्यायचं नाही आहे, कारण त्याची ऋण आपल्याला फेडायचीच आहेत. बरोबर की नाही? एखाद्याचं उपकार घेतले, एखाद्याचं कर्ज घेतलं तर त्यांना परत द्यावं लागणारच आहे. म्हणून आई या शब्दामध्ये किती गोडवा आहे. आपल्या आयुष्यामध्ये, आपल्या संसारामध्ये एखाद्या वेळी बघा चांगला प्रसंग, चांगली गोष्ट जेव्हा जेव्हा घडत असते त्या त्या वेळेला प्रत्यक्षपणे सर्वजण हजर असतात. परंतु ज्या ज्या वेळेला दुःख येतं ना त्या त्या वेळेला कोणीही आपल्या मदतीला धावून येत नाही. मग संसार आपल्यालाच करायचा आहे, प्रपंच आपल्यालाच करायचा आहे. जरी कोणी मदतीला आलं नाही तरी पतीने पत्नीला सांभाळून घेतलं पाहिजे आणि पतीने पत्नीला सांभाळून घेतलं पाहिजे. बघा, पती पत्नीचा संसार हा उत्तमाचा करायचा आहे, कारण प्रत्यक्षामध्ये आपण विचार करतो की उद्याचं माझ्या आयुष्यामध्ये काय होणार आहे, त्याच प्रकारे आपण विश्वास ठेवत असतो. परंतु आपला आत्मविश्वास कमी कमी होत जातो.
आपले कर्म आणि आपलं नशीब हे आपल्या हातातच असतं, हे कोणाच्या हातामध्ये नाही आहे. ज्या प्रकारे आपण कर्माने उभा राहिलेलो आहोत त्या कर्माचं फळ प्राप्त नक्कीच होणार आहे. नशिबाला दोष देण्यापेक्षा समर्थ कर्माला उभं राहा, कारण कर्म जर उत्तमाचे असतील तर तुझ्या आयुष्यामध्ये, तुझ्या संसारामध्ये, प्रपंचामध्ये काहीही कमी पडणार नाही. कोणीही बघा प्रत्यक्षपणे वाकड्यात जाणार नाही, कारण समर्थाने उत्तमाचा श्लोकच प्राप्त करून दिलेला आहे. या पृथ्वी तलावर समर्थाची या सेवका वक्र पाहे, असा सर्व भूमंडळी कोण आहे? या भूमंडळात अशी कोणती व्यक्ती आहे जी वाकड्या नजरेने पाहणारी आहे? आपला संसार हा उत्तमाचाच करायचा. त्या संसाराला, त्या प्रपंचाला जर परमार्थाची जर साथ असेल ना, तर समर्थ म्हणाले महत्भाग्य हाताशी आले, परंतु भोगू नाही जाणितले असे होणारच नाही. कारण मनुष्य जन्म हा पुन्हा पुन्हा नाही आहे. आलेला जन्म हा सार्थकी आपल्याला संपूर्णपणे सार्थकीच घालवायचा आहे, कारण देह परमार्थी लाविले तरीच याचे सार्थक झाले, नाहीतरी व्यर्थची गेले नाना अगाध मृत्युपंथे. जय जय रघुवीर समर्थ.